Hello friends, welcome to my channel Swapna's food corner. मस्त भन्नाट अशी रेसिपी करायची. भाजी घरात असो अथवा नसो, पण हे हिरव्या मुगाचे कोफ्ते तुम्ही नक्की ट्राय करणार आहात. तर रेसिपीला सुरुवात करूया. मी हे हिरवे मूग जे आहेत ते जवळजवळ एक दोन ते तीन तास भिजत ठेवले होते. छान गरम पाण्यात भिजायला घातले होते, म्हणजे लवकर भिजतात. आणि त्याचबरोबर आता हे आपण मिक्सरला याचं वाटण करणार आहोत. त्याच वाटणात आपण कोथिंबीर एक तीन ते चार हिरव्या मिरच्या आवडीनुसार घालू शकताय आणि अद्रक किंवा आलं आणि लसणाच्या आठ दहा पाकळ्या यांची छान एक भरड करून घेऊ. एकदम फाईन पेस्ट पण करायची नाही आणि दाणे दाणे पण ठेवायचे नाहीत. आणि याचसोबत घालूया यामध्ये चवीनुसार मीठ. तर आता सुरू करूया आपण. हे आधी सर्वप्रथम हे जे मूग आहे ते मिक्सरच्या भांड्यात घालू. त्यातच आपण हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण घालत आहोत आणि चवीनुसार यात आपण मीठ घालणार आहोत. हे हे जी हिरवे मूग आहे ते मी थोडंसं आधी भाजून ठेवलेले होते. भाजून ठेवलं की काय होतं, खराब होत नाही, त्यामुळं माझ्याकडे भाजलेलेच ऑलरेडी होते. आणि शक्यतो भाजूनच घ्या, कारण भाजल्यानंतर काय होईल, त्याच्या कच्चेपणा जो वास येतो तो कच्चा वास निघून जाईल. आता याला छान भरड करून घेऊ. तर हे मूग छान मी वाटून घेतलेत. आता यात आपण आलं, लसूण, मीठ, कोथिंबीर, हिरवी मिरची घातलेली आहे. आता त्याचप्रमाणे आपण आता ही हे आपण साईडला ठेवून देऊया कोफ्त्यांचं. आता ग्रेव्हीची तयारी करू. तर मी इथे दोन दोन टोमॅटो घेतलेत, त्यात आलं लसूण मिक्स करूया. म्हणजे हे आलं लसूण कोफ्त्याला झालं, आता हे आलं लसूण जे आपण घालतोय ते ग्रेव्हीत उतरेल, त्यामुळं यात पण आलं लसूण घालून एक छान फाईन पेस्ट करून घेऊया. तर ही टोमॅटोची प्युरी पेस्ट तयार आहे. मी टोमॅटो वाटत असताना त्यात थोडंसं खडा मसाला टाकला, एक दोन तीन मिरे, एक लवंग, दालचिनीचा थोडासा तुकडा, धोंडफूल. तुम्ही हवा असेल तर टाका, नाही तर it's okay. गरम मसाला वरून घातला तरी चालेल, पण छान एक टेस्ट येते म्हणून मी यात ॲड केले. आता आपण ग्रेव्हीची तयारी करतोय. मी त्याचबरोबर इथं दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तर आता आपण ग्रेव्ही करायला सुरुवात करूया. आणि त्यापूर्वी आपण जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे मुगाचा, यात थोडं एक दोन चमचे बाइंडिंगसाठी बेसन ॲड करू. एक दोन चमचे आपण बेसनाचे यात ॲड करतोय, म्हणजे बाइंडिंग छान आणि घट्ट असे छान गोळे होतील. व्हेज मराठ्याला सुद्धा मागं घालेल असे हे छान मस्त गोळे तयार होतील, कोफ्ते तयार होतील आपले.
हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यात आपण ऑलरेडी मीठ घातलेलं आहे, एकदा चव बघितली तरी हरकत नाही आणि गरज असेल तर मीठ घालू शकताय थोडंसं. तर आता ग्रेव्ही आपण करून घेऊ. मी इथं दोन चमचे तेल कढईत घातलेले आहे. आता हे कांदा छान तेल तापलेलं आहे, कांदा मस्त असा परतून घेऊया. मस्त एकदम चविष्ट स्वादिष्ट अशी आपली रेसिपी तयार होत आहे. कांदा मस्त सोनेरी रंगावर आपण परतून घेऊ. कांदा छान परतून झालेला आहे. आता आपण आपली तयार ही टोमॅटोची पेस्ट किंवा प्युरी घालूया. छान परतून घेऊ मस्त तेल सुटेपर्यंत. आणि त्याचबरोबर इतरही मसाले आपण त्यात ॲड करू. मी इथं धना जिरा पावडर, त्याचबरोबर इथं आपण कोफ्त्यात हिरवी मिरची घातली त्यामुळं लाल मिरची पावडरचा हात आकडता घेतला तरी हरकत नाही, झणझणीत पाहिजे असेल तर तुमच्या आवडीनुसार. एक चमचा धना पावडर, जिरा पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर आणि इथं थोडासा कांदा लसूण मसाला मी घेतले. काय मसाले तुमच्याकडे असतील ते तुम्ही ॲड करू शकताय. याला काय मेजरमेंट किंवा असं ठरलेलं नाही की तुम्ही हेच मसाले घाला आणि तेच मसाले घाला. तर आता इथे दोन मिनिट आपण याला शिजू देऊया आणि तेल सुटलं की यात पाणी ॲड करू. तर एकदम मसाले छान शिजलेले आहेत आणि त्याचबरोबर तेल सुटते, तुम्ही बघू शकता. मस्त अशी आपली ग्रेव्ही तयार होतीये. मी मिक्सरचे जे आपण वाटण करून घेताना भांडं वापरलं होतं ते वेसळून आपण यात पाणी घालूया. एक वाटी पाणी घालू आणि हे मसाले पुन्हा एकदा शिजायला ठेवू. आणखीन एक मी तुम्हाला ट्रिक सांगते, ती म्हणजे आता मी इथे यावर ही चाळण ठेवते आणि याला मी तेल ग्रीस करून घेतलेलं आहे. आता खाली आपली ग्रेव्ही तर छान शिजतेच आहे. आता आपले कोफ्ते, तुम्ही कुठल्याही आकारात कोफ्ते करा. आता हेच कोफ्ते आपण या चाळणीवर ठेवणार आहोत, जेणेकरून गॅस पण वाचेल आणि वेळ पण वाचेल. तर खाली ग्रेव्ही शिजते आणि वर आपले हे कोफ्ते छान वाफले जातील. ओके, तर आता हे गो कोफ्ते मी चाळणीत सेट केलेत. आता व्यवस्थित ते छान वाफ त्यांना बसू देऊ. एक पाच मिनिटांची, पाच ते सात मिनिटं पुरेसे आहेत वाफेला आणि खालची ग्रेव्ही पण मस्त अशी आपली शिजून तयार होईल. आता आठ ते दहा मिनिटानंतर आपण बघूया. एक सात आठ मिनिटं म्हटले होते, पण छान मला इथं दहा मिनिटं लागली.
तर आता हे व्यवस्थित एकदम सेट झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण हे काढून घेऊ. आणि आता तुम्ही ग्रेव्ही बघू शकता, मस्त अशी दणदणीत शिजलेली आहे. तर आता मी हे सगळे कोफ्ते ॲड करते. मी तयार ग्रेव्हीमध्ये कोफ्ते मिक्स केलेले आहेत. आता काय करूया, यालासुद्धा छान पाच मिनिटं शिजवून घ्यायचं, कारण आता कोफ्त्यांमध्ये ग्रेव्ही थोडीशी शिरली पाहिजे किंवा ॲब्सॉर्ब झाली पाहिजे. आणि पाच मिनिटानंतर आपण पुन्हा पाण्याची गरज वाटली तर पाणी घातलं तरी हरकत नाही. आपण कोणत्याही किंवा रोजच्या जेवणात कांदा तोंडी लावायला घेतोच, तर जर वेगळ्या पद्धतीनं आपण घेतलं तर मग मी इथं कांदा असा गोल गोल कट करून घेतलाय, थोडीशी कोथिंबीर घेतले, थोडंसं चवीनुसार आणि आवडीनुसार लाल मिरची पावडर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ, थोडं मीठ घालूया आणि याच्यात थोडं एक अर्धा चमचा तेल ॲड करू, कच्चं तेल आहे, आणि लिंबाचे एक सात आठ थेंब. मस्त असं मिक्स करूया. ही कोशिंबीर म्हणा किंवा तोंडी लावायला एकदम छान पर्याय आहे. थोडंसं हटके पण वाटतं आणि चविष्ट पण, जेवणाला चव पण येते. एकदम मस्त असं कलर तर भन्नाट आलेला आहे. तुम्ही बघू शकताय एकदम तेल तर एवढं छान सुटलेलं आहे. आता मी गॅस ऑफ करते आणि तुम्हाला पाण्याची जर गरज वाटत असेल तर पाणी घालू शकताय. छानच. तर आता आपले हे मुगाचे हिरव्या मुगाचे कोफ्ते तयार आहेत. गार्निशिंग करूया छानपैकी, कोथिंबीर वगैरे घालून सर्व करूया. तर तयार आहे मस्त अशी आपले हिरव्या मुगाचे कोफ्ते. आणि काय करूया आता, त्याच्यावरून थोडीशी फ्रेश क्रीम घालूया.
आणि आता हे सर्व करूया. मस्त तयार झालेले आहे. कमेंट बॉक्सला कमेंट टाका, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि ही कोफ्त्याची भाजी नक्की करून बघा, सगळ्यांपेक्षा वेगळी आहे. नॉनव्हेज तर विसरालच, व्हेज मराठासुद्धा विसरून जाल. मस्त प्रोटीनयुक्त भरभरून असे हिरव्या मुगात भरपूर प्रोटीन असते, लहान मुलांसाठी तर खूपच उपयुक्त आहे. तर एवढं नक्की करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. Thank you.
मेरे बारे में बहुत सुना है। आपके बारे में भी बहुत सुना है।